आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात बघणार आहोत. आजचा टॉपिक आहे आपला बघा, pune jilha police bharti 2025 सराव प्रश्नसंच, प्रश्न व उत्तर स्पष्टीकरणासह. 2024 मध्ये पुणे जिल्ह्याला जे प्रश्न आले होते त्याच्या आधारित आपण काही प्रश्न घेतले आहेत, तर त्याचा सराव आज आपण करणार आहोत. तरीही व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे. चला तर सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए नवी दिल्ली, बी मुंबई, सी चेन्नई आणि डी कोलकाता. तर तुमचे योग्य उत्तर आहे मुंबई. म्हणजे स्पष्टीकरण काय आहे? RBI चे मुख्यालय मुंबईत आहे आणि ते भारताच्या आर्थिक धोरणांचे नियंत्रण करते. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्याची राजधानी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ते पुणे, बी लोणावळा, सी पिंपरी आणि डी हवेली. तुमचं उत्तर आहे पुणे. म्हणजे पुणे जिल्ह्याचे मुख्य प्रशासनिक केंद्र म्हणजे पुणे शहर. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रपती कोण आहे? तुमचे ऑप्शन आहे ते रामनाथ कोविंद, बी द्रौपदी मुर्मू, सी प्रणव मुखर्जी आणि डी अटल बिहारी वाजपेयी. तर तुमचं योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. म्हणजे द्रौपदी मुर्मू हे भारताचे 15वे राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए पुणे, बी नागपूर, सी अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर आणि डी ठाणे. तर तुमचे योग्य उत्तर आहे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर. म्हणजे महाराष्ट्रातील जिल्ह्यापैकी क्षेत्रफळानुसार अहमदनगर जिल्हा सर्वात मोठा आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ते इंदिरा गांधी, बी पंडित जवाहरलाल नेहरू, सी अटल बिहारी वाजपेयी आणि डी लाल बहादूर शास्त्री. तर तुमचे योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. म्हणजे स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू होते. पुढचा प्रश्न आहे, मेक इन इंडिया योजना कधी सुरू झाली? तुमचे ऑप्शन आहे ते 2010, बी 2012, सी 2014 आणि डी 2016. तर तुमचे योग्य उत्तर आहे 2014. म्हणजे मेक इन इंडिया ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली एक योजना आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय संसदेत एकूण किती सदस्य आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए 545, बी 500, सी 550 आणि डी 790. तर तुमचे योग्य उत्तर आहे 790. म्हणजे लोकसभामध्ये आहेत 545 सदस्य आणि राज्य प्रतिनिधित्व प्लस परिसंवाद सदस्य, म्हणजे भारतीय संसदेत एकूण 790 सदस्य आहेत, ज्यात 245 राज्यसभेचे सदस्य आणि 545 लोकसभेचे सदस्य समाविष्ट आहेत. असे एकूण 790 सदस्य भारतीय संसदेत आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए सिंह, बी वाघ, सी हत्ती आणि डी सिंहट. तर तुमचे योग्य उत्तर आहे वाघ. म्हणजे भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत मोर, बी हंस, सी कबूतर आणि डी बाज. तर तुमचे योग्य उत्तर आहे मोर. म्हणजे भारतीय मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील मुख्य नदी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए गोदावरी, बी कृष्णा, सी मुळा मुठा आणि डी तापी. तर तुमचे योग्य उत्तर आहे मुळा मुठा. म्हणजे पुण्यात मुळा आणि मुठा या दोन नद्या येतात. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? तुमचे ऑप्शन आहे ते सफरचंद, बी केळी, सी आंबा आणि डी द्राक्ष. तर तुमचे योग्य उत्तर आहे आंबा. म्हणजे भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. भारतातील राष्ट्रीय फूल कोणते? ए गुलाब, बी कमळ, सी सूर्यफूल आणि डी जास्वंद. तर तुमचे योग्य उत्तर आहे कमळ. म्हणजे कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. आणि महाराष्ट्राचे कोणते आहेत? तर तामण. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय खेळ कोणते? तुमचे ऑप्शन आहे ते क्रिकेट, बी हॉकी, सी कुस्ती आणि डी फुटबॉल. तर तुमचे योग्य उत्तर आहे हॉकी. म्हणजे भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. पुणे शहराची पूर्वीचे नाव काय होते? म्हणजे पुणे शहराचे जुने नाव काय होते? ए पुणा, बी पुणा, सी पना आणि डी पुणा. तर तुमचे योग्य उत्तर आहे पुणा. आता ऑप्शन पर्यायामध्ये तुम्हाला दिसतच असेल कशा प्रकारे लिहिले आहे ते. म्हणजे ब्रिटिश काळात पुणे शहराला पुणा असे नाव दिले होते.
भारताच्या सर्वात मोठ्या राज्याचे क्षेत्रफळ कोणते? तुमचे ऑप्शन आहे ते उत्तर प्रदेश, बी राजस्थान, सी महाराष्ट्र आणि डी मध्य प्रदेश. तर तुमचे योग्य उत्तर आहे राजस्थान आणि त्याचे क्षेत्रफळ आहे 3,42,239 चौरस किलोमीटर. म्हणजे राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ते मुंबई, बी पुणे, सी नागपूर आणि डी ठाणे. तर तुमचे योग्य उत्तर आहे मुंबई. म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक आणि प्रशासनिक राजधानी आहे आणि महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर नागपूर. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? तुमचे ऑप्शन आहे ते वंदे मातरम, बी जनगण मन, सी ए मेरी जिंदगानी आणि डी मेरा भारत महान. तर तुमचे योग्य उत्तर आहे जनगण मन. म्हणजे राष्ट्रीय गीत जनगण मन हे कोणी लिहिले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहे ती एव्हरेस्ट, बी कांचनगंगा, सी नंदादेवी आणि डी धौलागिरी. तर तुमचे योग्य उत्तर आहे कांचनगंगा. म्हणजे कांचनगंगा हे भारतातील दुसऱ्या उंचीचे शिखर आहेत. एव्हरेस्ट तर हे भारताबाहेर आहे. भारतात सर्वात उंच कोणता आहे? तर K2 आणि दुसऱ्या नंबरचं कांचनगंगा. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्हा कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहे ते कर्नाटका, बी महाराष्ट्र, सी मध्य प्रदेश आणि डी गोवा. तर तुमचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. म्हणजे पुणे जिल्हा महाराष्ट्र राज्यातील आहे आणि ते पश्चिम या दिशेस वसलेलं आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय प्राणी वाघ का आहे? तुमचे ऑप्शन आहे ते ताकद, शक्ती आणि साहस दर्शवण्यासाठी, बी सौंदर्य दाखवण्यासाठी, सी वेगवान असल्यामुळे आणि